नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नगरदेवळा शेतशिवारातील दुर्दैवी घटना, आर्थिक विवेचनातून एकोणतीस वर्षीय तरुणाचा आत्महत्या. पाचोरा तालुका दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथील शेतशिवारात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली. समाधान बालू पाटील वय एकोणतीस, राहणार बाळद बुद्रुक या युवकाने आर्थिक विवेचनेतून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक प्रकार सात जून रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. समाधान पाटील हे काही काळापूर्वी पुण्यातील एका खाजगी कंपनीत काम करत होते. मात्र काही दिवसापूर्वीच ते गावाकडे परतले होते. नेहमीप्रमाणे त्यांनी शेतात काही कामासाठी जाण्याची माहिती कुटुंबाला दिली. मात्र बराच वेळ होऊनही ते परतले नाहीत. यामुळे चिंतेने अस्वस्थ झालेले कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी शोध घेतला असता शेतातील झाडाला त्यांचा मृतदेह लटकलेला दिसून आला. तात्काळ त्यांना पाचोरा येथील खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं. तिथून ग्रामीण रुग्णालयात हलवल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलं. या घटनेची माहिती बाळद पोलीस पाटलांनी दिल्यानंतर पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास पाचोरा पोलीस करत आहे. कुटुंबीय व ग्रामस्थांच्या मते समाधान काही काळापासून आर्थिक अडचणीत होता. त्याच्या मनावरील ताणामुळेच त्याने हे टोकाचं पाऊल उचललं असावे असं व्यक्त केलं जात आहे. अशा घटना टाळण्यासाठी काय करावं? मनातील अडचण अडचणी बोलून दाखवा. कोणतीही अडचण कायमची नसते, ती बोलून मोकळी केल्याने मानसिक हलकं वाटतं. समुपदेशनाचा लाभ घ्या. आज अनेक ठिकाणी मोफत समुपदेशन सेवा उपलब्ध आहे, त्यांचा फायदा घ्या. कुटुंबीय आणि मित्रांच्या संपर्कात राहा. एकटेपणा आणि नैराश्य ही आत्महत्येची मोठी कारणे असतात. संवाद ठेवा. शासनाच्या योजना जाणून घ्या. आर्थिक विवेचनावर सरकाराकडून विविध योजनांचा आधार घेतला जाऊ शकतो. शेवटी एकच विनंती, कोणतीही अडचण ही शेवटी नाही, ती एक नवीन सुरुवात असू शकते. आपल्या आसपास कुणी मानसिक तणावात असेल तर त्यांच्याशी संवाद साधा, मदत करा, कारण प्रत्येक जीव अमूल्य आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.